त्यांनी सांगितलं एल्गार परिषदेच्या संबंधी. मी नंतर त्याची भाषणं वाचली कुठनं तरी मिळून. आणि मी जर राज्यकर्ता आत्ता असतो आणि सत्तेमध्ये असतो तर त्या एल्गार परिषदेच्या लोकांच्या ज्यांनी खटला भरला त्या पुण्याच्या commissioner ला मी सस्पेंड केलं असतं. त्यांना त्या ठिकाणी बसण्याचा अधिकार नाही. मला काही समजत नाही, या देशामध्ये लोकशाहीमध्ये घटनेनं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार नाही का? त्या मताशी तुम्ही सहमत नसाल, त्या संबंधी सहमत नसाल तर त्याला उत्तर देण्याचा अधिकार तुम्हाला आहे. पण अशा प्रकारची भाषणं तुम्ही केली, तशा प्रकारची भाषणं केली आणि त्याच्यासाठी लोकांना महिन्यान महिने डांबून ठेवण्याच्या संबंधीचा विचार त्या प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि त्याचं सवय पुन्हा पुन्हा हे केलं जातं. सुप्रीम कोर्ट आहे या देशामध्ये म्हणून बरं आहे. त्या कोर्टाने निकाल घेतल्याच्या नंतरसुद्धा ज्या काही वेळेला काही अधिकारी काही वेगळी कलमं लावता येतील का आणि काही वेगळी व्यवस्था करता येतील का या प्रकारची पावलं टाकतात. हा पुरासर सत्तेचा गैरवापर आहे आणि म्हणून पुन्हा जर या गोष्टी त्यांच्याकडून होत असतील तर तुम्हाला मला एकत्रित विचार करावा लागेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो, असला काळ सोकून द्यायचा नाही. महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही. महाराष्ट्राचं प्रशासन या पद्धतीचं नाही हे गोष्ट ठणकावून सांगण्याची गरज आहे आणि ती आपल्याला काळजी घ्यावी लागेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही.
त्यांचं या ठिकाणी अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीनं स्वागत. ज्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. बीजी कोळसे पाटील सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय पवार साहेब यांच्या
दिला, एक दिशा दिली. दीपस्तंभ बनून शिव फुले शाहू आंबेडकर विचारांना आपण रचनात्मक अभिव्यक्ती दिली. आपण धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर येथे इतिहासाचे प्राध्यापक म्हणून कार्य करत असताना आपल्या अध्यापनाखाली स्वातंत्र्योत्तर भारतातील इतिहासाच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या पिढीचे नायक झालात. आपल्या अध्यापनाखाली हजारो विद्यार्थी तयार झाले, काही पिढ्या घडल्या, तयार झाल्या. मध्ययुगीन भारताच्या इतिहासाला आपल्या संशोधनाने एक नवीन अर्थ दिला. आपल्या लेखणीने मध्ययुगीन आणि विशेषतः शिवकालीन इतिहासाचे यथोचित उत्खनन.